माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेशाची मुंडी का कापली गेली ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. पार्वती मातेला रतीचा शाप होता, तुला मूल होणार नाही म्हणून पार्वती आई साहेबाला दुःख होऊ लागलं आणि दुःख झाल्यामुळं ते दुःखीच सारख्या दिसू लागल्या. तेव्हा शिवपरमात्मा म्हणू लागले, पार्वती कशाचं दुःख होतंय तुला? तेव्हा पार्वतीनं सांगितलं, मला मूल नाही, माझं स्वतःचं मूल मला हवं आहे देवा. तेव्हा परमात्म्यानं सांगितलं, पार्वती तुला मूल जरी होणार नसलं तरीसुद्धा तू चिखलापासून किंवा पाच धान्याचं पीठ तयार करून त्यापासून मूर्ती बनवू शकतेस आणि तू शक्ती स्वरूप आहेस, त्याला सचेतन तू करू शकतेस. तेव्हा पार्वती आई साहेबाला वाटू लागलं, आपलं स्वतःचं मूल असावं, चिखलापासून किंवा पिठापासून तयार केलेलं नको आहे. म्हणून केसर आणलेलं आहे आणि केसर अंगाला लावून त्यांचं उंटणं तयार केलं त्या केसरचं आणि ते अंगाला लावलं आणि त्यापासून ती बाजूला काढून एक मूर्ती बनवली आणि ती मूर्ती सचेतन केलेली आहे. म्हणून गणेशाचा रंग केशरी आहे. अशा प्रकारे गणेशाचा भाद्रपद महिन्याच्या चतुर्थी तिथीला गणेश प्रगट झाले आणि गणेश प्रगट झाल्यावर पार्वतीला मुलगा झाला म्हणून बघण्यासाठी सगळे देव आलेले आहेत आणि शनी पण आला. शनी आला आणि शनी पार्वतीच्या जो पुत्र होता विनायक ह्याच्याकडं पाठ करून बसला. तेव्हा पार्वती आईसाहेब म्हणू लागल्या, शनी तू माझ्या गणेशाकड पाठ करून का बसलास? तेव्हा शनी म्हणू लागला, आईसाहेब माझी दृष्टी कलंकित आहे आणि जर गणेशावर माझी दृष्टी पडली तर गणेशाचं तोंड काळं होईल आणि त्याला साडेसात वर्षाची साडेसाती लागेल. तेव्हा पार्वती म्हणाल्या, तसं होणार नाही शनी, कारण गणेश माझा मुलगा आहे. गणेश काय सामान्य नाही, तर गणेश मा गणेश माझा मुलगा असल्या कारणानं गणेशाचं तोंड काळं होणार नाही, तू त्याच्याकडं तोंड करून बस. असं म्हटल्यामुळं शनी नाही म्हणू लागला, पण पार्वतीच्या हट्टापायी शनीनं गणेशाकडं तोंड केलं आणि गणेशाचं तोंड काळं झालं.
तेव्हा पार्वती आईला दुःख झालं. त्यांना वाटू लागलं माझ्याकडून चुकच झाली, उगाचच या शनीला गणेशाकडं तोंड कर म्हणला. तेव्हा पार्वती आई साहेब महादेवाला म्हणू लागल्या, देवा गणेशाचं तोंड काळं झालं आणि आता काय करावं, ह्याला काहीतरी उपाय करा. माऊलीचा स्वभाव असतो, माता माऊलीचा, चूक करायची आणि सावराता येत नाही तेव्हा पतीला सांगायचं. तसंच इथं झालेलं आहे. माय माऊली काही व्याजानं पैसे देतात आणि जेव्हा वसूल होईना तेव्हा पतीला सांगतात. तसंच इथं झालेलं आहे. गणेशाचं तोंड काळं झाल्यानंतर पार्वती आई साहेबांनी महादेवाला सांगितलं ही चूक सुधारण्यासाठी म्हणून. तेव्हा देव म्हणाले काहीतरी करू, बघू काहीतरी. आणि ह्या कारणास्तवच गणेशाची मुंडी कापली गेली. त्याचा व्हिडिओ तयार आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. परंतु पार्वती आई साहेबांनी त्या शनीला विचारलेलं आहे, शनी तुझी दृष्टी इतकी अशी कलंकित का झाली, त्याचं कारण काय? तेव्हा शनी सांगू लागला, शनी म्हणू लागला, माझ्या पत्नीचा मला शाप आहे. शनीची पत्नी जी होती तिचं नाव कंकाली, ही गंधर्व कन्या होती आणि शनीबरोबर तिचा विवाह झालेला होता. एकदा समारंभ होता आणि त्या समारंभाला अनेक लोक आले आणि इंद्राची अप्सरा पण तिथं आली. आणि इंद्राची अप्सरा आल्यानंतर येऊन गेली, पण शनीचं बोलणं त्या अप्सरेबरोबर सुरूच राहिलं. इंद्राची अप्सरा रोज येऊ लागली आणि शनीशी बोलत बसू लागली. शनीला शनीही तिच्याशी बोलत बसू लागला आणि शनीला ती आवडू लागली. शनी सूर्यपुत्र होते, अत्यंत तेजस्वी आणि सुंदर होते. त्या अप्सरेलाही शनी आवडू लागलेला आहे. ही कंकालीच्या लक्षात आलं आणि कंकालीनं शनीला सांगितलेलं आहे, तुझे चाळे बंद कर, ही असं तू वागू नकोस म्हणून. परंतु भरकटलेला जो असतो व्यक्ती त्याचं डोकं लवकर ताळ्यावर येत नाही. त्या कंकालीनं सांगितलं तरीही शनी तसाच वागू लागला. इंद्राची अप्सरा येऊ लागली, तिच्याशी गप्पा गोष्टी करू लागला. तेव्हा कंकाली म्हणू लागली, तुला कितीदा सांगायचं, तुला सांगितलेलं समजत नाही का? तुला कशाचा माज आलाय, कशाचा गर्व आहे तुला? तुझ्या स्वरूपाचा गर्व असेल तर तुझं तोंड काळं होईल आणि तुझी दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचं सुद्धा तोंड काळं होईल, त्याला साडेसात वर्षाची साडेसाती लागेल. अशा प्रकारे कंकालीनं ह्या शनीला शाप दिलेला आहे. पत्नी आहे तर ती पत्नी असते.
पत्नी ही मैत्रीण असते. मैत्रिणीसारखं पत्नीबरोबर पती वागतो. पत्नी जी असते ती आपल्या मुलाची आई असते, ती आपल्या मुलाचा सांभाळ करते. पत्नी जी असते ती मैत्रीण तर असते, मुलाची आई असते, परंतु ती क्रोधित झाली तर महाकालीचं रूप धारण करते. हे तसंच झालेलं आहे. हिनं कंकालीनं पतीला शाप दिला आणि ह्या शनीची दृष्टी कलंकित झालेली आहे आणि आजही शनीची दृष्टी कलंकित आहे. ज्याला शनीची धैया लागते, साडेसाती लागते, त्याच्या जीवनामध्ये विघ्न येतात. अशा प्रकारे ही गंधर्व कन्या जी कंकाली होती तिचा स्वतःचे पती शनी ह्याला शाप दिला आणि ह्या शनीची दृष्टी कलंकित झालेली आहे आणि ही दृष्टी गणेशावर पडली आणि म्हणूनच शिवपरमात्म्यानं सगळी रचना करून गणेशाचं मुंडकं छटलं गेलं आणि गणेशाला ऐरावताचं मुंडकं बसवण्यात आलेलं आहे आणि ती मुंडी अमर झालेली आहे. पवित्र अशी ही मुंडी गणेशाची अमर होऊन गणेशाला हत्तीचं तोंड बसवण्यात आलं. अशा प्रकारे शनीची धैया लागल्यामुळं गणेशाचं डोकं कापण्यात आलं. आपण जे असतो ते ग्रहाच्या ह्याच्यावर फिरत असतो, ग्रहमानावर आपलं जीवन चालतं. ज्याप्रमाणे कुंभाराचं चाक असतं आणि त्यावर जर मुंगी बसली तर ती आपोआपच फिरते, तिला स्वतःला फिरण्याची गरज नाही. तसं हे जे ग्रह असतात त्या ग्रहमानाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये सुखदुःख येत असतं आणि तसंच ह्या शनीचं झालेलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.